गणपतीच्या डेकोरेशनचा सगळा सामान होया या जिजामाता चौक कुडाळमध्ये. दुकानाचं नाव असा मांगल्य. मांगल्यची कुडाळात कपड्याची दुकानात तर असतच, त्याच्याच बरोबर ह्या असा डेकोरेशनचा दुकान. ह्यांचे मालक असत ऋषिकेश शिरसाट. चला तुमका पटापट रेट सांगूक घेतोय. तुमका फुला होई बारीक मोठी सगळी मिळतली. सुटी फुला फक्त पाच रुपये पासून चालू होत. फुलांबरोबर डेकोरेशनची पाना पण तुमका ह्यांच्याकडे मिळतली. त्याच्याच बरोबर ह्यांच्याकडे फुलाची लडी होई सत्तर रुपये पासून चालू असत. हँगिंग विस्टेरिया फक्त दोनशे रुपये मध्ये ह्यांच्याकडे मिळतले. फ्लावर बेल्ट फक्त एकशे वीस रुपये फीट पासून चालू असत आणि ग्रीन नेट मध्ये तर खूपच व्हरायटी असत, ऐंशी रुपये पासून चालू. जरा उंची ग्रीन नेट होई ही बघा, लॉन लायला बरी फील येता. त्याच्याच बरोबर ही पण एक असा. चला पुढे बघूया. त्याच्यानंतर येतात फ्लावर पाईप, हे एकशे ऐंशी रुपये पासून चालू असत. पडद्यामध्ये तर ह्यांच्याकडे खूपच व्हरायटी असा, फक्त अडीचशे रुपये पासून पडदे तुमका यांच्याकडे मिळतले. आता बघूया झुंबर. झुंबर फक्त एकशे चाळीस रुपये पासून चालू असत. त्याच्यात तुमका एलईडी झुंबर बघूक मिळतले, सोबतच तुमका फ्लावर झुंबर पण ह्यांच्याकडे बघूक मिळतले. सोबतच थोडे अँटिक डिझाईन वाले झुंबर पण ह्यांच्याकडे असत हा, ते पण बघा. थोडक्यात तुमका कळला मा, सगळं ह्यांच्याकडे मिळताला, रेट सगळे होलसेल असत. आता वळ्या पुढे. ही बघा फ्लावर पट्टी, डिझाईन पण ह्याच्यात खूप असत. त्याच्यानंतर डेकोरेशनसाठी कापड पण ह्यांच्याकडे असत, त्याच्यामध्ये तर खूपच व्हरायटी असा. ह्यो आता नवीन आयटम इला एलईडी झालर, ते पण ह्यांच्याकडे असत. आणि जर तुमका टेबल झालर होय ते पण तीनशे रुपये पासून चालू असत. माटी किंवा छतला बांधूक तुमका झालर होई असा ती पण ह्यांच्याकडे असा. आणि हा हे कस्टमाइज डेकोरेशन सेट तुमका करून देऊ शकतात. हे बघा, तुमची काय रिक्वायरमेंट असा त्याच्याप्रमाणे ह्यांका ऑर्डर द्यायची. तुमच्या गणपतीक लागणारो फेटो त्याच्याच बरोबर गणपतीचो शेलो पण ह्यांच्याकडे मिळतलो. चला तर मग आजच ह्यांका भेट द्या. बरे रे बाबी.